इंडिया आघाडीच्या माध्यमातून माननीय महामहिम राष्ट्रपती साहेबांना, ज्या आपल्या राष्ट्रपती आहेत, यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा मुख्य मुद्दा म्हणजे असा, लोकशाही जिवंत राहील का नाही राहील? कारण लोकशाहीच्या माध्यमातून ज्या ज्या 147 खासदारांनी प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, त्या 147 खासदारांना जर निलंबित केलं जात असेल, तर कुठेतरी तुम्हाला हुकुमशाही रुजवायची आहे, हुकुमशाही पद्धतीने काम करायचं आहे, विरोधात कोणीही बोलू नये, विरोधक राहूच नये, या पद्धतीचं जर वागणं असेल आणि या पद्धतीने जर खासदारांचं निलंबन होत असेल, तर येणाऱ्या काळात आपल्या भारताची लोकशाही ही संपुष्टात येईल, असे संकेत या माध्यमातून दिसत आहेत आणि याचा तीव्र निषेध आम्ही शिवसेनेतर्फे तर करतच आहोत, पण इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्व शिरपूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कम्युनिस्ट पार्टी, शेतकरी आघाडी, जे जे काही इंडिया आघाडीमध्ये असणारे घटक पक्ष आहेत, या सर्वांच्या वतीने आज राष्ट्रपती महोदयांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आम्ही या दडपशाहीचा तीव्र निषेध व्यक्त करतो.
लोकसभेत या खासदार निलंबनाबद्दल आज आम्ही या ठिकाणी सर्व आघाडीचे लोक या ठिकाणी आलोत. कारण लोकसभेत जे प्रश्न जनतेचे मांडायचे असतात ते मांडण्यासाठी लोकसभेचे सांसद हे प्रयत्न करत असतात आणि त्या दृष्टिकोनातून विरोधी पक्ष नेत्यांना चान्स मिळतो आणि ते विरोधी पक्षांचं ऐकून घेतलं नाही तर आपल्या प्रत्येक याने लोकसभेचा विकास कसा होणार, देशाचा विकास कसा होणार, याच्यासाठी जे प्रतिनिधी आहे ते मांडत असतात. त्या दृष्टिकोनातून या लोकसभेने हे निलंबन केलेलं आहे, हे फार चुकीचं आहे. आणि एक तो की आपल्या याच्यावर पायमल्लीच होते. त्याने घटना ज्या घटनात्मक नियमानुसार जे प्रश्न विचारले जातात त्यांचे उत्तर देताना त्यांनी काही विचारलं नाही पाहिजे, याच्यासाठी या विरोधी पक्षाचे जेवढेही सदस्य आहेत त्यांना निलंबन केलेलं आहे. हे शासनाने हा चुकीचा निर्णय घेतलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही शिरपूर तालुका सर्व आघाडीतर्फे त्यांचा निषेध करतोय आणि आज याची एक प्रत.
मी ॲडव्होकेट हिरालाल परदेशी, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य कार्यकारिणी सदस्य. आज संपूर्ण देशामध्ये इंडिया आघाडीने आंदोलनाचे शस्त्र पुकारलेलं आहे. ठिकठिकाणी जिल्हा, तालुका पातळीवर निदर्शन केले जात आहे. इंडिया आघाडीची 19 डिसेंबरला जी बैठक झाली त्याच्यात हा निर्णय घेण्यात आला. त्याचे मुख्य कारण असं की संसद भवनामध्ये विरोधी पक्षांना बोलू दिलं जात नाही. एक एक करत 149 खासदार अद्याप पावेतो त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्व ह्या इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे खासदार आहेत. त्यांना न ते गैरहजर असताना या देशामध्ये अनेक बिल पास करण्यात आले, लोकशाहीचा गळा घोटण्यात आलेला आहे. आता पावेतो या भारतातल्या इतिहासामध्ये एवढे खासदार निलंबित होण्याची पहिलीच घटना आहे.
म्हणजे याचा अर्थ असा की विरोधी पक्षाच्या त्यांना बोलू द्यायचं नाही ना आपलं काम आपण करून घ्यायचं, असं हे नरेंद्र मोदी सरकारचे धोरण आहे. म्हणून आज आम्ही या शिरपूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस पक्ष, शिवसेना यांच्या वतीने इंडिया आघाडीतील सर्व पक्ष या केंद्र सरकारच्या नरेंद्र मोदी सरकारच्या जाहीर निषेध करीत आहोत.